ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक पंचवटी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ब्ल्यू स्टार ग्रुप आणि Reliance petrol pump, Dindori road, Panchavati यांच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आणि मानवंदना देऊन करण्यात आली. यावेळी विविध मान्यवर, कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान शिबिर, हेल्थ चेकअप कॅम्प आणि नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या उपक्रमांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सायंकाळी आश्रमशाळेतील गरजू विद्यार्थ्यांसाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात एकशे दहा विद्यार्थ्यांना वही, पेन आणि पेन्सिलचे शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. या कार्यक्रमाच्या आयोजनात आनंद जगताप, मुकुंद मोहिते, सचिन बनकर, अजय मोहिते, हेमंत दानी, विष्णू पंडित, जयप्रकाश ब्राह्मणे, भट्टू मोहिते, सुनील म्हस्के, छोटूराज थोरात, अजिंक्य शेवाळे आदी सर्व कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सविता राम म्हस्के आणि राम गुलाब म्हस्के यांचे विशेष सहकार्य लाभले. डॉक्टर आंबेडकरांच्या विचारांचे स्मरण करत सामाजिक भान जपणारे हे उपक्रम सर्वत्र कौतुकास्पद ठरले. ब्युरो रिपोर्ट, स्वप्नील बोडकेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे चौतीसावी जयंती. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ब्लू स्टार ग्रुप अ, सामाजिक उपक्रम राबवत आहे. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असो किंवा आरोग्य तपासणी, अ, नेत्र तपासणी असे सामाजिक कार्यक्रम ब्लू स्टार दरवर्षी करत असतो. आणि सायंकाळी आज सहा सहा वाजता शाळकरी विद्यार्थी आहे, त्यांना आपण वह्या पेनचे वाटप करणार आहे. तर सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी सर्वांना विनंती करतो आणि जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय भीम.
सर, किती वर्षापासून आपण आयोजित करता असं?
बावीस वर्ष झालेले आम्हाला या कार्यक्रमाला.
काय नाव सर आपलं?
सचिन चबुराव बनकर.
माझं नाव हेमंत अरुण दानी. भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम. Blue star group, Dindori road, Reliance petrol पंपासमोर आम्ही साधारणतः बावीस वर्षापासून दरवर्षी या ठिकाणी जयंती उत्सव साजरा करतो. दर सालाबादप्रमाणे याही वर्षी अ, आम्ही अ, रक्तदान शिबिर, अ, आपलं आरोग्य तपासणी असो किंवा अ, नेत्र तपासणी असो, या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे व सायंकाळी सहा वाजता न आश्रमशाळेच्या एकशे दहा विद्यार्थ्यांना आम्ही वही आणि पेन वाटप करणार आहोत. तर सर्वांनी अ, उपस्थित राहावे ही विनंती करतो व जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
अ, सर्वांना जय भीम. अ, मी अजिंक्य बाळगोपाळ शेवाळे. अ, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आहे. त्यानिमित्ताने अ, blue star group, Reliance petrol pump येथे दरवर्षीप्रमाणे आज रक्तदान शिबिर असेल, नेत्र तपासणी असेल, आरोग्य शिबिर असेल, या सर्वांचे आज आयोजन केलेलं आहे आणि यशस्वीरित्या सर्व सर्वांनी त्याचा सहभाग घेतला आहे. आणि तसेच अ, सायंकाळी अ, आश्रमशाळेतील एकशे दहा विद्यार्थ्यांना अ, वह्या, पुस्तके, अ, पेन वगैरे असे स- शालेय साहित्यांचं वाटप आज सायंकाळी करणार आहेत. आणि दरवर्षी आम्ही अजूनही याच्यामध्ये अजून काहीतरी इम्प्रूव्हमेंट करण्याचा प्रयत्न करू आणि अ, सर्वांना अ, अ, जयंतीच्या शुभेच्छा.